काय सांगू तुले माह्या गावाची गोष्ट, तठीला माणूस अन देव भेटतो मनाला थेट. गावची माती, पाऊस अन आकाशाची भेट होते. घराघरातून सारं कसं आपलंसं वाटतं. झाली किती बी प्रगती तरी गावाची धरुनी वाट. वाटे करावी गावाची वारी, भोगावा आयुष्याचा थाट. खरंच आजच्या आधुनिक आणि प्रगत काळातही माणूस कितीही प्रगती करत असला तरी एक माणूस म्हणून त्याला गावाची ओळख आणि महत्त्व आता कळाले आहे. म्हणूनच farm house, cottage house, village tour, हुरडा पार्टी यासारखे रगड पैसा खर्च करून एक दिवस आयुष्य जगणारे लोक खूप आहेत. एका दिवसाच्या पार्टीने किंवा ट्रिपने सुखावणारा माणूस खरोखरच जेव्हा एका छोट्याशा खेड्यात गावात जन्म घेतो आणि खऱ्या अर्थाने समृद्ध होतो, त्याची किमया खरंच खूपच न्यारी असते. हो, मी पण एका खेड्यात जन्मलेली, वाढलेली आणि घडलेली समाधानी वृत्तीची धनी आहे. आजही माझे मिस्टर मला खेड्यातली येडी असे गमतीने चिडवतात. मी देखील शेवटी शहरात मनाजोगी मिळाली नाही म्हणूनच आलात ना खेड्यात असं चिडवत असते. असो, हा एक गमतीचा भाग झाला, पण खरोखरच गाव म्हणजे मागासलेले नाही, कारण मी देखील माझं उच्च शिक्षण त्या एका छोट्या गावात राहूनच घेतले आहे. आजही गावाची आठवण आली की मन अगदी भरून येते. गावाकडच्या छोट्या छोट्या गोष्टी किती आठवाव्या आणि किती मन सुखावून घ्यावं, माणूस म्हणून जगून घ्यावं याला अंतच राहत नाही. गावात एका चाळीत माझा जन्म झालेला आणि गावातच काका, मामा, मावशी, आत्या, दादा, ताई ही अनमोल नाती अगदी रोजच अनुभवायला मिळत होती. आपुलकीची, प्रेमाची शिदोरी जवळच होती. शाळेत जायला उशीर होत असेल आणि आई कामात असेल तर शेजारच्या उत्पन्न मावशी आनंदाने माझी वेणी घालून त्यावर प्रेमाने गजरा माळून देत असत. आजही मधुमालतीचा गजरा बघून आधी मावशी आठवतात, तर संध्याकाळी गरम गरम खमंग भाकरीचा वास आला तर कोणाच्या घरातून येतो आहे हे शोधून त्या आत्याकडे किंवा काकूकडे येथीच्या भाकरीकडे ताव मारून पोट भरून घरी येऊन आई मला भूक नाही, माझे शेजारी आत्याकडे पोटभर जेवण झाले असे सांगण्यात संकोच किंवा भीती वाटत नव्हती. लग्न सोहळा असो, दुःख प्रसंग असो, पाठीशी कोण नातेवाईक मदतीला येतील की नाही हा मुळीच प्रश्न पडत नसे. कारण सुख आणि दुःख वाटून घेणारी आपली गावाकडची दिलदार माणसाची कमी नव्हती. चाळीतील कोणाच्याही घरी कोणी आजारी पडले तर सगळी चाळच काळजी घेत असे. कोणाच्याही घरावर आलेले संकट आपलेच आहे असे समजून सगळे सामोरं जाऊन ते संकट पळवून लावत असे. त्यात कोणत्याही प्रकारची औपचारिकता पाळत नव्हते. तसेच ते औपचारिकता न देता शक्य असेल तेवढी जास्तीत जास्त मदत करत असत. माणसाबरोबरच प्राण्यांची मैत्री, प्रेम, निस्वार्थीपणा हा देखील गावात खूप लवकर शिकायला मिळतो. गाय, कुत्र्यावरती केलेले प्रेम हे स्वतःच अनुभवले जात असे आणि त्यामुळे शाळेमध्ये माझी गाय किंवा माझा आवडता प्राणी म्हणून लिहिण्यासाठी स्वतः अनुभवतच खूप असायचे. आपणा सर्वांचा विश्वास बसेल की नाही मला माहीत नाही, पण हे अगदी सत्य आहे. माझ्या घरी गाई म्हशीचा गोठा अगदी छान भरलेला असायचा आणि प्रत्येक गाई म्हशीला माझी बोललेली भाषा कळायची. कॉलेजमधून येताना हळूच एका गायीची आणि वासराची दोरी सोडून चल वरती घरात असं म्हणत मी जिना चढून दुसऱ्या मजल्यावरती घरात गाई म्हशीला घेऊन चढत असे. आज हे आठवून मला देखील खूप गंमत वाटते. गावातली शाळा आजही आम्ही सिनेमामध्ये बघतो तशीच छोटीशी आणि टुमदार अशीच होती. तिला बघताच विद्येचे मंदिर ही भावना जागृत करणारी अशीच ती होती. आजही माझी शाळा म्हटले तर मन भरून येते आणि शाळेचा अभिमान वाटतो. शाळेतील शिक्षक हे गाव छोटे असल्यामुळे प्रत्येकास व्यक्तिगत ओळखत असत. शिक्षणाबरोबरच आमच्या व्यक्तिमत्वाचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास कसा होईल याच्यासाठी ते सगळे सतत प्रयत्न करत असत. शिक्षकांच्या शिस्तीचे काटेकोर पालन आम्ही करत होतो. अर्थात पालकांनी किंवा आम्ही विद्यार्थ्यांनी त्यांच्याविरुद्ध त्यांनी दिलेल्या शिक्षेबद्दल कधीच कोणती तक्रार करण्याचा विचारही मनात आणत नव्हतो. शाळेतील वार्षिक समारंभात नाटक, विविध मनोरंजनाचे कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा इत्यादींमध्ये आमचे उत्कृष्ट प्रदर्शन व्हावे म्हणून शिक्षक जी मेहनत घेत होते त्यांची कृतज्ञता शब्दांतून व्यक्त करणे केवळ अशक्य आहे. शालेय तसेच कॉलेज जीवनातील मैत्री म्हणजे आयुष्यभराचा ऑक्सिजन श्वासच असतो हे आता खूपच जाणवते. अभ्यासासाठी, खेळण्यासाठी, सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी पावलापावली मित्र-मैत्रिणींच्या सोबतीची सवय होती. माझं माझं असं काही नव्हतं. कॉलेजला शेतावरची पार्टी सगळे मित्र-मैत्रिणी मिळून भरती दालबाटी एवढंच मनसोक्त आनंद साजरा करण्याचे माध्यम होत. हॉटेलिंग किंवा रात्री उशिरापर्यंत. वडिलांचा तसेच गावातील छोट्या-मोठ्यांचा मान-वचक राखला जात असे. मग ते कोणाचाही मुलगा मुलगी असो. चुकीचे किंवा वाईट मार्गात जाताना दिसले तर कान पकडून चूक दाखवली जात असे. अर्थात त्या मुलांच्या पालकांनी किंवा मुलांनी त्याविरुद्ध प्रतिक्रिया कधीच दिली नव्हती. उलट हितचिंतक आहे म्हणूनच बोलतात, रागावतात हेच मानले जात असे. त्यामुळे गावातील मूल-मुली सुरक्षित क्षेत्रात राहून लहानाची मोठी होत असे. म्हणतात, त्या माणसाला सगळी सोंगे आणता येतात पण पैशाचे सोंग आणता येत नाही. पण खरं सांगू, गावातील लोकांना पैशाचे सोंग आणण्याची गरज पडत नव्हती. कारण एक तर गावातील व्यक्तींच्या गरजा कमी आणि आवश्यक तेवढ्याच होत्या. माणूस माणसास ओळखून होता. त्यामुळे अडचणीला एकमेकांना मदत करून आर्थिक संकटावर देखील मात करणे शक्य होत असे. एकमेकांवरील विश्वास मदतीच्या रूपाने व्यक्त केला जात असे. श्रीमंत, गरीब असा वर्ग असला तरी मदत करून आपलेपणाने ही दुरी असली तरीही मन दुखवत नसे. गावातील बाजारपेठ छोटीशी पण भरवसा ठेवण्याजोगीच होती. फसवणूक, लुबाडगिरी असे प्रकार फारच कमी होत असत. प्रत्येकाची आपल्या प्रतिष्ठानाची अशी ओळख होती. उधारी दिली जात असे आणि ती प्रामाणिकपणे फेडली देखील जात असे. आजही आठवते, आईबरोबर जाऊन कपडा, भांडी, सोनं, चांदी, घरातील किमती वस्तू फक्त बाबाचं नाव सांगून विश्वासाने चांगल्या उच्च दर्जाचे खरेदी होत असत. सोनपापडी, टेकडीवरील फेरफटका, शेंगोळ्याची यात्रा, भागवत सप्ताह, सार्वजनिक गणपती, सार्वजनिकरित्या चाळीतील बागकाम ही वर्षभरातील मोठी आकर्षणे असायची. उन्हाळ्याच्या सुट्टीत आत्याचे माहेरपण, आतेभाऊ-बहीण, गावातील चुलत भाऊ-बहीण यांच्याबरोबर माळ्यातील ट्रीप, त्यांच्याबरोबरचे पत्त्याचे डाव, विट्टी-दांडू, लगोरी, डब्बा एक्सप्रेस, आंधळी कोशिंबीर, बॅडमिंटन, घरी बनवलेले आईस्क्रीम, पार्टी, भेळ पार्टी म्हणजे सर्व आनंद देणारे असे आयुष्य फक्त गावातच जगायला मिळाले. खरोखरच मातीतून आपलेपणाचा गंध, पाण्यातून प्रेमाचा झरा आणि आभाळभर माया देणारे आकाश फक्त गावातच अनुभवास येते असे मला मनापासून वाटते. गाई-वासरूंचे सकाळ संध्याकाळचे हुंकार, पक्ष्यांचे किलकिलाट, नदीच्या पाण्याचा खळखळाट, संध्याकाळची घराघरातून ऐकू येणारी शुभंकरोती, रामरक्षा, मंदिरातील घंटेचा मंजूळ आवाज, पाऊसवाऱ्यात होणारी पानांची सळसळ, काळ्या मातीतून पिकणारं सोनं आणि त्याचबरोबर उत्साहातून उधळला जाणारा गुलाल, वारकऱ्यांच्या टाळ्यांचा आवाज, रोज सकाळी दान मागणारा वासुदेव, दारात येऊन जोगवा मागणारी जोगतीण आणि रस्त्याने चालत असताना आपल्या लोकांनी दिलेला हाक, हे सारं सारं एखाद्या सिनेमासारखंच वाटत असलं तरी ते मी स्वतः माझ्या गावात खूप अनुभवलं आहे, जगले आहे. सारं काही हवंसहवंसं वाटणारं लाख मोलाचं देणं मला लाभलेलं आहे. म्हणूनच माझं गाव माझी कथा परीकथेच्या कथेपेक्षा कुठेही कमी नाही, उलट काकणभर श्रेष्ठच आहे असंच मला वाटते. मग कशी वाटली तुम्हाला माझ्या गावची ही कथा? अजून तर बरंच काही मनात आहे, पण शब्दात मांडताना भावना इतक्या उचंबळून येतात की ते शब्द उतरवायला शब्दच कमी पडतात. माया, ममता, प्रेम, व्यवहार, नातीगोती, संस्काराची शिदोरी, देवधर्म, परंपरा, मोठ्यांचा मानसन्मान करणे, राहणीमान हे सारं शिकवण्यासाठी संस्कार केंद्राची आवश्यकता असते. त्याचे आजही मला नवलच वाटते. आमच्या गावात कोणतेही संस्कार केंद्र, सुधारगृह आणि वृद्धाश्रम नव्हते. होती ती फक्त आपली माणसं. आणि म्हणूनच मला वाटते की खऱ्या अर्थाने माणूस म्हणून आयुष्य जगण्याची परमेश्वराची मला मिळालेली देणगी म्हणजे माझे गावातील आयुष्य आणि माझ्या मनात कायम घर करून राहणाऱ्या माझ्या गावातल्या कथा. तर कथा आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.